म्हैसूर साधा डोसा सगळ्यांची आवडती डिश आहे. रेस्टॉरंटमध्ये पण जास्त ऑर्डर केली जाते, पण घरी करायचं म्हटलं ना की ती म्हैसूरची चटणी बनवायला खूप सारे जिन्नस लागतात, टाईम कन्झ्युमिंग होतं आणि परफेक्ट टेस्ट कशी येईल याची चिंता असते, त्यामुळे घरी कधी बनवलं जात नाही. पण आज मी तुम्हाला दाखवते आहे एकदम इन्स्टंट प्रकारे ही म्हैसूर डोशाची चटणी आपण कशी बनवू शकतो. तर सगळ्यात आधी मी फोडणीच्या पात्रामध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सात आठ लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला छान डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत एवढ्या गोल्डन होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला एक सिक्रेट इंग्रेडियंट यूज करायचा आहे, ते म्हणजे आलू भुजिया. या नमकीन आलू भुजिया असतात ना, त्याच्यामध्ये आंबट गोड चटपटीत अशी सगळ्या चवी असतात, त्यामुळे ते बेस्ट ऑप्शन आहे या म्हैसूरच्या चटणीसाठी. त्यानंतर लसूण मी घातलेला आहे, दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ, कारण शेवमध्ये आलू भुजियामध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर हे सगळे जिन्नस आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि हे वाटून झाल्यानंतर ज्या तेलामध्ये आपण लसूण तळून घेतलेली होती ना, त्या तेलामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे, कारण जेव्हा आपण ही चटणी डोशावर स्प्रेड करतो तेव्हा पाण्यामुळे डोसा सॉगी होऊ शकतो, तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. आता मी तुम्हाला दाखवते आहे घी रोस्ट डोसा कसा करायचा. त्यासाठी मी कास्ट आयर्नचा तवा वापरते आहे, तो प्री सीझन्ड असतो, बट स्टील जसं मी दाखवलं तसं तेलाने आणि टिश्यू पेपरने एकदा त्याला सीझन करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने डोसा स्प्रेड करून घ्यायचा आहे. डोसा स्प्रेड करण्याची अत्यंत सोपी पद्धत, लॅडल एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायची, अजिबात उलटसुलट फिरवायची नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने युनिफॉर्म टेक्स्चरचा छान क्रिस्पी डोसा तयार होतो आणि जरी पहिला डोसा असला तरी तो अजिबातच तुटत नाही. आणि आपण हा घी रोस्ट बनवतो आहोत, त्यामुळे याला आपण तूप वरतून टाकायचं आहे, जेणेकरून ते तुपाचा एक रोस्ट असताना क्रिस्पीनेस तो खूप छान येतो या डोशाला. आणि वरची साईड थोडीशी ड्राय होत आली ना, तेव्हा आपण याच्यावर घालायची आहे जी आपण म्हैसूर चटणी तयार केलेली होती ती. अशा पद्धतीने तुम्हाला हवी तेवढ्या क्वांटिटीमध्ये ही टाकायची आहे आणि युनिफॉर्मली एकसारखी सगळीकडे पसरवून घ्यायची आहे. हे बघा, ही थोडीशी तिखट असते, म्हणजे ऑब्व्हियसली तिखटपणा तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, पण एक किक त्याला असते चटपटीत आणि तिखटपणा, ती खूपच टेस्टी लागते. त्यामुळे नॉर्मल प्लेन डोशापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही जर चटणी करून बनवली ना तर ती खूपच छान लागेल. हे बघा, आता तयार आहे आपला हा म्हैसूर साधा डोसा आणि याला मी प्रॉपरली क्रिस्प करून घेतलेला आहे. आपण चटणीमध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्यामुळे अगदी पाच दहा मिनिटांनंतरही हा डोसा क्रिस्पीच राहणार आहे, तर अजिबात सॉगी होत नाही. ही टिप नक्की लक्षात ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग याला आलेला आहे, खालून त्याला एक क्रिस्प ब्राऊन लेअर आलेला आहे आणि टेक्स्चरमध्येच तुम्हाला कळत असेल की छान मस्त तो क्रिस्पी झालेला आहे, अजिबात सॉगी होणार नाही आहे तो. चला तर मग हा आपला म्हैसूर साधा डोसा रेडी आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक डोसा दाखवते आहे जो मुलांचा अत्यंत फेवरेट डोसा आहे, टोपी डोसा. तो कसा तयार करायचा तेही मी याला दाखवते आहे.
अशाच पद्धतीने आपल्याला डोसा स्प्रेड करून घ्यायचा आहे युनिफॉर्मली. तुम्ही बघू शकता माझा एकही डोसा तुटलेला नाही आहे. आणि ही जी कास्ट आयर्नचा जो तवा मी इंडस व्हॅलीचा तवा वापरते आहे तो बेस्ट आहे. मी नॉनस्टिक तवे वापरणं कम्प्लिटली बंद केलेलं आहे जेव्हापासून मी हा तवा वापरायला सुरुवात केली आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला लिंकही देईन. अगेन हाही मी घी रोस्ट डोसा बनवत आहे, त्यामुळे ह्याच्यावर मी तूप घातलेलं आहे आणि यालाही छान क्रिस्पी होऊ द्यायचं खालतून. आणि मग नंतर याचा टोपी डोसा तया कसा तयार करायचा ते मी तुम्हाला दाखवते आहे. सेंटरमध्ये अशा पद्धतीने थोडंसं एक मार्किंग करून घ्यायचं आणि अशा स्ट्रेट लाईनमध्ये ह्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, कारण आपल्याला त्याचा असा शंकू शेप त्याला द्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने याला कट करून घेतल्यानंतर तोपर्यंत खालून मस्त डोसा क्रिस्पी होतो आहे. हे बघा असं झाल्यानंतर त्याची एक साईड पकडून फक्त जसं अँटी क्लॉकवाईज याला रोल करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. डायरेक्शन तर ऑब्व्हियसली तुम्हाला ज्या डायरेक्शनमध्ये कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही ते करू शकता, पण this is a best way. आणि अशा पद्धतीने रोल करून खालून थोडंसं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून जॉईंटमधनं तो सुटणार नाही. हे बघा गरम गरम असतानाच तो असा थोडासा चिकटला जातो आणि वरतून छान क्रिस्पीही लागतो. हे बघा अशा पद्धतीने तयार आहे मुलांचा हॉट फेवरेट घी रोस्ट क्रिस्पी टोपी डोसा. यालाही तुम्ही हवी तर चटणी लावू शकता किंवा अदर कोणतं स्टफिंगही करू शकता. नक्की ट्राय करून बघा.